खास रक्षाबंधनसाठी आज ही मिठाई बनवली आहे. महत्त्वाचे म्हणजे एकाच मिश्रणापासून आपण दोन प्रकारच्या मिठाई बनवणार आहोत. ही मिठाई बनवण्यासाठी आपल्याला अजिबात बाहेर जाऊन विकतचं सामान आणायची गरज लागत नाही आणि ही मिठाई बनवायला इतकी सोपी आहे ना की तुम्ही प्रत्येक सणाला आवर्जून हीच मिठाई बनवाल. आज आपण रक्षाबंधनसाठी बर्फी आणि पेढ्याची रेसिपी बघत आहोत. यासाठी इथे मी 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चपातीसाठी आपण जे गव्हाचं पीठ वापरतो तेच इथे पीठ घेतलेलं आहे. पिठं आपण सुरुवातीला चाळून घेणार आहोत, म्हणजे यामधल्या ज्या काही गुठळ्या आहेत त्या निघून जातील. मिठाई बनवण्यासाठी आपण जे मिश्रण तयार करणार आहोत ते अगदी मुलायम मिश्रण तयार होईल. यासाठी इथे मी दोन्ही पिठं चाळून घेणार आहे. सुरुवातीला मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, यानंतर चण्याचं पीठ चाळून घेत आहे. यामध्ये ज्या काही गुठळ्या असतील त्या आपल्याला ना चमच्याच्या साहाय्याने अशा मोडून घ्यायच्या आहेत. दोन्ही पिठं व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पिठामध्ये ना गुठळ्या नाहीत आणि चाळणीमध्ये हा जो जाडसर चोथा आहे ना तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. पीठ चाळून झाल्यानंतर लगेचच गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे आणि पीठ ना आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. पीठ 5 ते 7 मिनिटं भाजून घेतलेलं आहे. पीठ थोडं हलकं झालेलं आहे आणि खमंग असा सुवास दरवळू लागला आहे आणि पिठाचा हलका असा रंग देखील बदललेला आहे. सुरुवातीला आपल्याला 5 ते 7 मिनिटं हे पीठ तूप न घालताच भाजून घ्यायचं आहे. तर यानंतर ना पिठामध्ये थोडं मध्यभागी अशी जागा करून घेत आहे. यामध्ये 1 चमचा तूप घालत आहे. तूप थोडं वितळलं की आपल्याला यामध्ये पीठ घालून ना पीठ छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तूप थोडं वितळून त्यामध्ये पीठ भाजून घेतलं ना की पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. पीठ भाजण्यासाठी मी 5 टेबलस्पून इतकं तूप घेतलेलं आहे. त्यापैकी 1 चमचाच तूप आपण इथे घातलेलं आहे. सर्व तूप एकदम न घालता थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे दुसऱ्यांदा मी तूप घालत आहे. जसं मी सुरुवातीला तूप वितळून घेतलं आणि त्या तुपामध्ये पीठ भाजून घेतलं आहे त्याच पद्धतीने आता तूप वितळून घेत आहे आणि यामध्ये ना पीठ मिक्स करून घेणार आहे. तूप घालून पीठ भाजत असताना जर पिठाच्या गुठळ्या होतच असतील तर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ना गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. इथे हा चौथा चमचा आहे. 4 चमचे तूप आत्तापर्यंत घालून झालेले आहेत. तुम्ही या पिठाचा रंग बघू शकता. आपण सुरुवातीला सुखं पीठ भाजून घेतलं होतं, त्यामुळे बघा आत्ता पीठ भाजण्यासाठी ना जास्त वेळ लागलेला नाही. जसजसं हे पीठ आतून भाजलं जातं ना तसतसं हे पीठ ना तूप सोडू लागतं. बेसनचा लाडू बनवण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटं पीठ भाजण्यासाठी लागतं, पण ह्या मिठाईसाठी ना मला तितका वेळ लागलेला नाही. हे पीठ भाजण्यासाठी मला जास्त वेळ लागला नाही, फक्त 10 ते 12 मिनिटं लागली आहेत पीठ भाजून घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता छान असे या पिठाला तूप सुटलेलं आहे. सुरुवातीला ना हे मिश्रण थोडं कोरडं होतं. आता जसजसं हे पीठ भाजलं गेलं आहे तसं याला छान असं तूप सुटलेलं आहे. आता हे मिश्रण बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे आणि याचा रंग देखील छान असा याला रंग आलेला आहे. यामध्ये ना मी दूध घालणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आहे. या मिश्रणामध्ये दूध घातल्यामुळे दोन गोष्टी होणार आहे. एक तर ही मिठाई ना छान दाणेदार होणार आहेच, शिवाय ही मिठाई खाताना ना माव्यासारखी टेस्ट देखील या मिठाईला येणार आहे. आपण पिठामध्ये हे मिश्रण तयार करण्यासाठी बिलकुल रव्याचा वापर केलेला नाही, पण दूध घातल्यामुळे ना तुम्ही बघू शकता मस्त असा दाणेदारपणा या मिश्रणाला आलेला आहे. दूध मी फक्त 2 चमचे घेतलेले आहे आणि नॉर्मल टेम्परेचरचंच हे दूध आहे. दुधामुळे लगेचच हे मिश्रण छान फुललं देखील आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. मिश्रण इथे आपलं तयार झालेलं आहे. मिश्रणाला सुंदर रंग आलेला आहे, छान दाणेदारपणा आलेला आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर लगेचच कढईमधून आपल्याला हे मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर हे मिश्रण 1-2 मिनिटं मी छान परतून घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण ना भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी ना टोटल 5 चमचे तूप घेतलं होतं. याच चमच्याच्या मापाने मी तूप घेतलं आहे. यापैकी 4 चमचे तूप यामध्ये घातलेलं आहे. 1 चमचा तूप अजूनही शिल्लक आहे. गरज लागल्यास आपण हे तूप गरम करून या मिश्रणामध्ये घालणार आहोत. मिठाईला छान स्वादासाठी आणि सुवासासाठी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. गोडासाठी इथे मी साखर घातलेली आहे. आपली नेहमीची साखर मी मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे. ती साखर इथे 1 वाटी भरून घातली आहे. तुम्ही यामध्ये मार्केटमध्ये मिळणारी पिठी साखर देखील घालू शकता. आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता ना हे मिश्रण थोडं गरम आहे, त्यावेळेलाच मी यामध्ये साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायची आहे. मध्ये जर साखरेच्या गुठळ्या असतील तर त्या देखील आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे की नाही हे एकदा चेक करून घ्यायचं आहे. यासाठी ना या मिश्रणाचा थोडा गोळा मी हातात घेत आहे आणि याचा ना असं लाडू बांधून बघत आहे. मला ना हे मिश्रण थोडं कोरडं वाटत आहे, यासाठी 1 चमचा जे मी तूप बाजूला ठेवलेलं आहे ना ते मी गरम करून यामध्ये घालणार आहे. त्याआधी ना आपल्याला ताट किंवा ट्रे तयार करायचा आहे. माझ्याकडे अशा पद्धतीचा चौकोनी ट्रे आहे, यामध्ये मी बटर पेपर ठेवलेला आहे. तुम्ही ना या वड्या ताटामध्ये देखील थापू शकता. ताटाला थोडं तूप लावायचं आहे आणि त्यावर सगळं मिश्रण आपल्याला पसरून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे ट्रे आहे, यावर मी बटर पेपर ठेवला आहे. वरून थोडं हलकं तूप लावून घेत आहे. वड्या थापण्यासाठी ना इथे मी ट्रे तयार करून घेतलेला आहे. वड्या अजून सुंदर दिसाव्यात ना यासाठी या ट्रेवर ना मी थोडं बारीक चिरून घेतलेला सुका मेव्याचे तुकडे घालत आहे. मिठाईसाठी तयार केलेल्या मिश्रणामध्ये मी 1 चमचा तूप गरम करून घातलेलं आहे. मगाशी तुम्ही बघितलं की हे मिश्रण थोडं कोरडं वाटत होतं, शिल्लक तूप होतं, ते गरम करून या मिश्रणामध्ये घातल्यानंतर आता हे मिश्रण ना अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तयार झालेलं मिश्रण लगेचच आपल्याला या ट्रेवर पसरून घ्यायचं आहे. आपण या मिश्रणामध्ये अजिबात रंगाचा वापर केलेला नाही, तरी देखील तुम्ही बघू शकता या मिश्रणाला मस्त असा रंग आलेला आहे. छान केशरी रंग या मिश्रणाला आलेला आहे. आपण या मिश्रणाची वडी बनवणार आहोत. यासाठी आपण हे मिश्रण उलथण्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या तळाला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि मिश्रण सर्व बाजूने व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी वाटी घेतलेली आहे. वाटीच्या तळाला तूप लावून घेतलेलं आहे.
त्यामुळे बघा हे मिश्रण छान असं प्लेन होत आहे. इथे वडीसाठीच आपलं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. 5 मिनिटं हे मिश्रण मी असंच बाजूला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर याला छान असा वड्यांचा आकार देत आहे. आपलं हे मिश्रण अगदी छान तयार झालेलं आहे. त्यामुळे बघा सुरीला चिटकून हे मिश्रण वर येत नाहीये. या मिश्रणांना व्यवस्थित वड्यांचा आकार देता येत आहे. वड्यांना मध्यम चौकोनी आकार देणार आहे, त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत. बघा मस्त असं एकसारख्या आकाराच्या ह्या वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता थोडा वेळ ना ह्या वड्या सेट होण्यासाठी ठेवायच्या आहेत. याच्यानं लगेचच वड्या तयार होतात, आपल्याला जास्त वेळ लागत नाही. मी संपूर्ण मिश्रणाच्या वड्या तयार केल्या नाही, थोडं मिश्रण मी बाजूला ठेवलं होतं. शिल्लक मिश्रणाचे मी इथे पेढे बनवून घेत आहे. पेढे आपल्याला जितके लहान मोठ्या आकाराचे बनवायचे आहेत ना तेवढ्या आकाराचे ना आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हातावर व्यवस्थित हे मिश्रण ना मळून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. वरून हलका असा दाब देऊन याला पेढ्याचा आकार द्यायचा आहे. बाजूने ज्या चिरा गेल्या असतील ना त्या देखील आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. अगदी मार्केट स्टाईल पेढे दिसण्यासाठी ना मी वरनं थोडे पिस्त्याचे काप लावलेले आहेत. इथे आपण हे ना बिना मोल्डचे हे पेढे बनवलेले आहेत. मिठाईवाल्याच्या दुकानात जे माव्याचे पेढे मिळतात ना अगदी तसेच हे पेढे दिसत आहेत. एकाच मिश्रणापासून आपण ह्या दोन मिठाई बनवलेल्या आहेत. पेढे देखील झालेले आहेत आणि आपले बर्फी किंवा वडी देखील तयार झालेली आहे. बघा अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच ना हे मिश्रण ना छान सुकलं आहे. या वड्या देखील बघा काढण्यासाठी आपल्याला जास्त मेहनत घ्यायची गरज लागत नाही, लगेचच ह्या वड्या मोकळ्या होत आहेत. या वड्यांना मी मध्यम जाडीच्या थापल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोड्या जाड देखील ह्या वड्या बनवू शकता. या वड्यांवर ना थोडी केशर काड्या किंवा ड्रायफ्रूट्स लावल्यानंतर ना ही मिठाई आणखी छान दिसते. इथे आपली ना ही बर्फी देखील तयार झालेली आहे. खूप झटपट अशी आपण दोन्ही मिठाई बनवलेली आहे. अजिबात महागडं सामान आणण्याची गरज लागलेली नाही. घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये आपण इतकी स्वादिष्ट मिठाई बनवलेली आहे. अजिबात कोणाला वाटणार नाही की तुम्ही ही मिठाई घरी बनवलेली आहे, इतकी ही मिठाई सुंदर दिसत आहे. तर या रक्षाबंधनला तुम्ही देखील ही मिठाई नक्की घरी बनवून बघा आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला एक लाईक नक्की करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.